सुरुवातीलाच बातमी आहे विशाळगडासंदर्भात. विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा हा तापू लागलाय. विशाळगडावरचं अतिक्रमण हे सोमवारपासून काढलं जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात आश्वासन दिलंय. विशाळगडावर अनधिकृत बांधकाम झालेलं आहे, हे अतिक्रमण सोमवारपासून काढलं जाईल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे संभाजीराजे यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमर पाटील आपल्या सोबत जोडलेत. अमर, विशाळगडावरचं अतिक्रमण हे सोमवारपासून काढलं जाईल अशी माहिती समोर येते, अधिकची माहिती या संदर्भात. अमरसिंह, आवाज पोहोचतोय? तर अमर यांच्याकडे पुन्हा एकदा आपण जाऊच, मात्र ही मोठी बातमी समोर येते. अमर, आवाज पोहोचतोय?
हो जगदीश.
मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत, विशाळगडावरील अतिक्रमण हे सोमवारपासून काढले जातील, अधिकची माहिती या संदर्भात.
जगदीश, सकाळी 7 वाजल्यापासून शिवभक्त हे विशाळगडच्या दिशेने जात होते. तर दुपारी 12 वाजता संभाजी छत्रपती विशाळगडावर आले. त्यावेळा एक शिवभक्तांचा गट होता, त्यांनी विशाळगडावरती दगडफेक करून तोडफोड केली होती, याची दृश्य आपण दाखवली होती. त्याचबरोबर थोड्या वेळानं संभाजीराजे आल्यानंतर गजापूरच्या भागामध्ये ही तोडफोड झाली आणि त्यावेळा संभाजीराजे 2:15 वाजता ज्या वेळा विशाळगड पायऱ्या चढत असताना पायऱ्यावर त्यांना अडवून झालं, तिथेच बसले. तब्बल 2 तास ते पावसात भिजत होते आणि त्यांच्याशी संपर्क करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासन जिल्हा पोलीस प्रमुख हे दोघेही तिथे उपस्थित होते. तिथे सगळ्यात मोठा इंटरनेटचा प्रॉब्लेम होता, फोनची रेंज नव्हती, त्यामुळे कुणाचाही संपर्क होत नव्हता. तरीही त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी ते दूरध्वनीवर संभाषण करून आश्वासन घेतलं आणि त्यांच्याबरोबर संभाजीराजेंची बातचीत करून घडवली.
जी
संभाजीराजेंना त्यांनी आश्वासन दिलं की सोमवारपासून आम्ही कोणत्याही परिस्थितीचे अतिक्रमण हटवणार. या आश्वासनानंतर संभाजीराजे आणि शिवभक्त यांनी एकच जल्लोष केला. परंतु त्यावेळी त्याचबरोबर इथे असणाऱ्या पायऱ्यांच्या इथे असणाऱ्या टपऱ्या, दुकाने याची तोडफोड करण्यात आली. त्यामुळे कोल्हापूर परिक्षेत्राचे IG Sunil Phulari ही तेथे दाखल झाले.
ठीक आहे,
त्यानंतर तब्बल 1.5 तास संभाजीराजे यांची बातचीत सुनील फुलारी, कलेक्टर आणि जिल्हाधिकारी हे करत होते, जिल्हाधिकारी जे हे सगळे करत होते. त्यानंतर त्यांची बातचीत केल्यानंतर त्यांना जाऊ देण्यात आलंय. आता ते बाहेर पडलेले आहेत, परंतु काय पुढे होतं याचं काही कळत नाही. आता ते विशाळगडचे मोहीम ही फत्ते झालेली असं दिसते जगदीश.
ठीक आहे. तर विशाळगडावरचं अतिक्रमण हे सोमवारपासून काढलं जाणार असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात आदेश दिलेत. धन्यवाद अमर दिलेल्या माहितीबद्दल.